South Indian red chutney दिसताच तोंडाला पाणी सुटेल अशी इथे आपली south Indian red chutney बनलेली आहे. तर ही चटणी तुम्ही आप्पे, इडली, डोस्यासोबत खाऊ शकता, चवीला खूप छान लागते.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला south Indian red chutney बनवून दाखवणार आहे. तर ही साऊथ इंडियन रेड चटणी कशी करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण नेहमीच आप्पे, इडली आणि डोस्यासोबत डाळ व शेंगदाण्याची चटणी बनवत असतो, पण त्यापेक्षाही अधिक चांगली, अधिक मस्त, टेस्टी, खूप मस्त लागते. तर ही साऊथ इंडियन चटणी आपण बाहेर खात असतो, तर ही आपल्या घरच्या घरी कशी बनवायची आहे साऊथ इंडियन चटणी, नेमके काय इन्ग्रेडियंट आहे तर ते रेसिपीमध्ये चला पाहूया. वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
South Indian red chutney बनवण्यासाठी आपल्याला इथे एक कांदा लागणार आहे. तर तो कांद्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला उभ्या आकाराचा असा कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता, तर दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेऊ शकता. तर आता मी एका कांद्यासोबत एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर हा टोमॅटोसुद्धा आपल्याला उभ्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडासा अद्रकचा तुकडा कापून घेतलेला आहे. तर इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये चणा डाळ टाकून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी चणा डाळ टाकलेली आहे. तर वजनी प्रमाणात म्हटलं तर शंभर ग्राम आणि पोहे खायच्या चम्मचनं म्हटलं तर तीन ते चार चम्मच आपले इथे पोहे खायच्या चम्मचने चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ आपल्याला थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता आपल्याला इथे आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. थोडीशी परतत आली की साईडला करून त्याच तेलामध्ये आपल्याला उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. तर इथे मी दोन चम्मच उडदाची डाळ घातलेली आहे. चार चम्मच चणा डाळीला उडदाची डाळ दोन चम्मच टाकायची आहे, त्याच्या निम्मे घालायची आहे उडदाची डाळ चणा डाळीच्या. तर बघा आता उडदाची डाळसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे असे थोडंसं त्याचा कच्चा पण जाऊ द्यायचा आहे डाळीचा. आणि आता आपण ह्या दोन्ही डाळी एकत्र करून घेऊ आणि ह्या दोन्ही डाळी छान अशा एकत्र आपण परतवून घेऊ तेलामध्ये. डाळी आपल्याला परतत आली की आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरची घालून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची ही तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणाचं करू शकता. आणि एक टोमॅटो, एक कांदा आणि ह्या डाळीच्या प्रमाणासह तर इथे चार ते पाच हिरव्या मिरची आपल्याला लागणार आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे मिरचीचं. आणि इथं आपल्याला संबाराच्या ज्या दांड्या असतात ना, तर आपण संबार चिरून घेतो आणि दांड्या बाहेर फेकून देतो. तर ह्या फेक फेकताना आपण यामध्ये यूज करणार आहोत. तर ह्या साऊथ इंडियन रेड चटणीमध्ये आपल्याला दांडिया लागणार आहे धनियाच्या म्हणजे सांबाराच्या सांबाराच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत मी याच्यामध्ये आणि लसूण, अद्रक हे सुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर फ्राय करता वेळेस आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर हा कांदासुद्धा यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हो, हा कांदा परतेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या इथे थोडासा असा कांदा परतत आला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे, हा उभ्या आकाराचा चिरलेला. तर हे टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये नरम होईपर्यंत आपल्याला हे तेलात परतत राहायचं. तर यावर आपल्याला एक दोन मिनिटं झाकण ठेवलं तरीही चालेल, म्हणजे त्याला वाफ छान येते. तर बघा, खूप छान असं इथे एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण, डाळी वगैरे कांदा टोमॅटो छान असं एकजीव छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. वरतून मी अजून थोडंसं तेल घातलेलं आहे, मला थोडंसं कमी वाटलं, त्यामध्ये डाळ खाली लागत होती कढईला म्हणून. तर बघा, खूप छान असं आपल्या इथं झालेलं आहे. तुम्ही ही साऊथ इंडियन रेड चटणी झटपट बनवू शकता. तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे तुमच्याकडे पाहुणे वगैरे आलेले असेल तर त्यावेळेस ही चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. फास्ट होते, झटपट होते आणि आप्पे इडली डोस्यासोबत खायला खूपच भारी लागते. तर आता आपल्या इथं झालेली आहे. तर आता आपण हे टोमॅटो, कांदा हे सगळ्या डाळी वगैरे एकत्र काढून घेऊया मिक्सर पॉटमध्ये. तर आपल्याला हे मिक्सर पॉटमध्ये काढून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बारीक फाईन अशी आपल्याला इथे पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही साऊथ रेड इंडियन चटणी तुम्ही खाल्लीच असेल, बघा खायला खूप जबरदस्त असेल. खाल्ली नसेल तर माझ्या पद्धतीने करून पहा, घरच्या घरी आहे, अगदी सोपी आहे. जशी आपण बाहेर खातो तसेच त्याच पद्धतीने आपल्या घरी बनवल्या जाते. तर आता आपण हे मिक्सर पॉट मिक्सरला फिरवून घेऊयात. बघा, मिक्सरला असं फिरवून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे, सुकं खोबरं किसलेलं, त्यामुळे चव खूप छान येते, अजून चव वाढते या चटणीची. आणि हे फिरवता वेळेस जर तुम्हाला थोडंसं ड्राय वाटलं, घट्ट वाटलं तर पोहे खायच्या चम्मचनं थोडंसं एक दोन चम्मच पाणी घातलं तरी चालेल. तर आता आपण हे एका दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मिक्सरच्या पॉटमधून आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, खूप छान झालेली आहे. तर खूप सारी झालेली आहे एक कांदा आणि एक टोमॅटोचीच. तर तुम्हाला जास्त हवी असेल तुम्ही प्रमाण याचं दुप्पट करू शकता. तर आता आपण इथे एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे तडका पॅनमध्ये आणि उडदाची डाळ आणि चणा डाळ पोहे खायच्या एक चम्मचने एक एक चम्मच उडदाची आणि एक चम्मच चणा डाळ टाकून घेतलेली आहे. तर आता मी ते गॅस बंद करून घेतलेला आहे. तेल खूप तापलेलं आहे, तर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरं टाकून घ्यायचे आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तडका छान असा तडतडीत असा वाजलाय, फुट फुटलेला आहे, मस्त झणझण असा आवाज आलेला आहे. तर बघा आता आपण हा तडका यामध्ये या चटणीमध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं याला एकजीव करायचा आहे. सुगंध खूप मस्त भारी सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी इथे बनून आहे. तर आता चवीपुरता आपण यावरतून मीठ घालणार आहोत. आता हे मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. खूपच भारी लागते ही चटणी खाण्यासाठी, साऊथ इंडियन रेड चटणी. तर ही साऊथ इंडियन रेड चटणी तुम्ही आप्यासोबत, डोस्यासोबत खाऊ शकता, खायला खूप भारी लागतात. तर तुम्ही शेंगदाणे आणि डाळव्याची चटणी बनवायची विसरून जाल, ही चटणी बनवली तर अगदी भारी लागते, टेस्ट याची खूपच मस्त लागते. तर नक्कीच करून पहा माझ्या पद्धतीने हे साऊथ इंडियन रेड चटणी. तुम्हाला माझ्या साऊथ इंडियन रेड चटणीचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक पटकन लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा साऊथ इंडियन रेड चटणीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.